नमस्कार.
नमस्कार.
नमस्ते. लोळगे स्पाइन केअर सेंटर, रस्तापूर, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथे आज आपल्याकडे आलेले आहेत रावसाहेब पाटील चव्हाण, बरहामपूर, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. बाजूला बसले संदेश पाटील आंबाडे आणि बाजूला बसले त्यांचेच कुटुंबातील एक सदस्य. तर काकांना आपण विचारू की काका, तुम्हाला ऍक्च्युअल नक्की प्रॉब्लेम काय होता माझ्याकडे येण्यापूर्वी आणि आता माझ्याकडे आल्यानंतर जो प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह झालाय, कशा पद्धतीने, काय सविस्तर काय सांगाल व्हिडिओच्या माध्यमातून?
माझ्या उजव्या हाताचा ऍक्सिडेंट झाला होता.
ऍक्सिडेंट झाला होता.
त्याच्यामुळे प्लॅस्टर होतं. प्लॅस्टर असल्यामुळे तो गळ्यात होता. गळ्यात ते बॅगमुळे ते 1.5-1.75 महिने गळ्यात राहिला. तो असं खाली न राहतो, तो असं वरती राहिला बॅगमध्ये.
1.75 महिने या पोझिशनला होता.
हा. त्याच्यामुळं या खांदीची हालचाल न झाल्यामुळं खांदा प्लॅस्टर काढल्यानंतर त्रास द्यायला लागला. तो हात वरती जायना, माग थोडी हालचाल झाली तरी असं त्याला त्रास व्हायचा. झोप त्याच्यामुळं रात्री झोपेत पण त्रास व्हायचा, झोप येत नव्हती आणि
झोपही लागत नव्हती आणि हातवरती जात नव्हता.
हा.
फ्रोजन शोल्डर, हा.
दिवसा पण झोप येत नव्हती, दिवसभर त्रास व्हायचा.
मग आता तुम्हाला आपण जे विदाउट मेडिसिन ट्रीटमेंट दिली बोन सेटिंग बॉडी अलाइनमेंटची, किती टक्के तुम्हाला 20 मिनिटाचा रिझल्ट आलाय?
70-75%.
75% काकांना रिझल्ट आलाय.
पहिल्याच व्हिजिटमध्ये.
पहिल्याच राऊंडमध्ये. आणि ते आपल्याकडं आजच आलेले आहेत. आज दिनांक 12/7/2025, 20 मिनिटापूर्वी ते आलेले आहेत आणि त्यांना 70% रिझल्ट आला. त्यांचा हात छानपैकी वरती जायला लागले. तर दिलेल्या माहितीबद्दल काका धन्यवाद. असेच प्रकारचे पेशंट आपल्याकडे असतील तर लोळगे स्पाइन केअर सेंटर, रस्तापूर, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथे या जरूर. आपला संपर्क नंबर आहे 9922714073. धन्यवाद.
धन्यवाद.